ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थ. तुमचे परमभाग्य म्हणून आज श्री देवी महाभगवत पुराण तुमच्या समोर आला आहे. चुकूनही हे अध्याय वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही भाग्यवंत आहात म्हणूनच तुमच्यासमोर देवीचे हे अध्याय आले आहेत. तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल होणार आहे, तुमचे भाग्योदय होणार आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्या समोर आला आहे. फक्त आणि फक्त भाग्यवंत लोकांसमोर हे अध्याय येतात. कृपया करून हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुम्ही देवीचे भक्त असाल, भगवती देवीचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम भगवते नमः, ओम वासुदेवाय नमः, श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील आणि व्हिडिओला लाईक करा. जास्त विलंब न करता अध्यायाला सुरुवात करूया. श्रीदेवी bhagvatpuran अध्याय पहिला, देवी भगवतीचे श्रेष्ठ तत्व. श्री गणपतीचा जय जयकार असो. त्याचप्रमाणे नर नारायण, सरस्वती देवी आणि व्यास महर्षींना वंदन करून मी त्यांचा जय जयकार करते. नैमिषारण्यामध्ये एकत्र जमलेल्या सर्व ऋषींनी महापुराणिक अशा श्री सूत यांना विचारले की हे महाबुद्धिमान व्यासशिष्य सुता, तू आम्हाला नेहमीच मनोहर अशा पुण्यकारक कथा सांगतोस, म्हणून तुला प्रदीर्घ काळापर्यंत आयुष्य लाभो. तुझ्याकडून आम्ही सर्व पापांचा नाश करणाऱ्या अशा श्री विष्णूंच्या अनेक आश्चर्यकारक अवतार कथा व चरित्रलीला ऐकल्या. त्याचप्रमाणे रुद्राक्षाच्या ऐतिहासिक महात्म्यांसह श्री शंकराच्या दिव्य चरित्रलीला सुद्धा ऐकल्या. तर आता आम्हाला तुमच्याकडून ते गूढ असे तत्व ऐकण्याची इच्छा झाली आहे की जे पवित्रामधील पवित्र तर आहेच, शिवाय त्याच्यामुळे सर्व प्रकारचे भोग भोगूनही वर पुन्हा मोक्षसुद्धा मिळतो. हे महाभाग्यवान सुता, सर्व संशयाचे निराकरण करणारे असे ते तत्व तुझ्याशिवाय इतर कुणीच क्वचितच सुद्धा जाणू शकेल किंवा सांगू शकेल. सुताने उत्तर दिले, अहो महाभाग्यवंत ऋषी हो, खरे तर लोकांचे कल्याण व्हावे हाच हेतू मनात धरून तुम्ही हा उत्तम प्रश्न विचारला आहे. म्हणून मीही आता तुम्हाला काहीही बाकी न ठेवता सर्व शास्त्राचे सार असे ते तत्व उघड करून सांगतो.
देवी भगवत हेच ते सर्वश्रेष्ठ तत्व आहे. सर्व तीर्थक्षेत्रे, व्रते आणि पुराणे यांचा गळबळा कुठपर्यंत चालतो? तर जोपर्यंत मनुष्य देवी भगवती पुराण ऐकत नाही तोपर्यंत. जोवर ही देवी भगवती रूपे कुऱ्हाड हाती येत नाही तोवरच या पापरूपी काटेरी जंगलाचा मानवाला त्रास होतो. देवी भगवती रूपी सूर्य जोपर्यंत उगवत नाही तोपर्यंत हा अज्ञानरूप अहंकार नष्ट होणार नाही, हे निश्चितच समजा. ऋषी उत्सुकतेने म्हणाले की हे भाग्यशाली सुता, हे पुराण कशा प्रकारचे आहे, ते ऐकवायचा विधी कोणता आहे, हे किती दिवसात पूर्ण ऐकवायचे असते, याचे पूजन कसे करतात, हे पूर्वी कोणत्या मनुष्याने ऐकले, त्यांच्या कोणकोणत्या मनोकामना पूर्ण झाल्या, हे सर्व तू आम्हाला सविस्तरपणे सांग. त्यावर सुतांनी बोलण्यास सुरुवात केली. भगवान विष्णूंच्या अंगापासून सत्यवतीच्या पोटी पराशरपुत्र व्यास जन्मले. पुढे त्या व्यासांच्या असे लक्षात आले की संस्कारहीन माणसे व भ्रष्ट ब्राह्मण यांना ज्ञान कसे मिळणार, कारण त्यांनी जे वेदांचे खंडन करून शिष्यांना शिकवले होते त्यात यावर उपाय नव्हता. मग त्यांनी अशा लोकांसाठी पुराणे रचावी असा विचार केला. त्यानुसार मग 18 पुराणांची निर्मिती केली. त्यामधून त्यांनी मला भारत आख्यानाची शिकवण दिली. तसेच देवी भगवत पुराण हे मनुष्यांना भोग देऊन मोक्षही देते हे लक्षात घेऊन जन्मेजय राजाला ते स्वतः ऐकवले. या जन्मेजय राजाचा पिता परीक्षित नावाचा होता. तो सर्पराज तक्षामुळे दंश केल्याने मरण पावला होता. त्याला मरणोत्तर उत्तम गती प्राप्त व्हावी म्हणून 9 दिवसापर्यंत त्रैलोक्यजननी देवीची विधिपूर्वक पूजा करून त्यांनी व्यासांकडून हे देवी भगवत ऐकले आणि त्यामुळे परीक्षित राजा उत्तम गती मिळून देवीच्या लोकी गेला. ते पाहून जन्मेजय व्यास मुनींनी अत्यंत आनंदाने सत्कारपूर्वक पूजा केली. हे देवी भगवत 18ही पुराणांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. ते धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ देते. जे लोक भक्तिप्रेमपूर्वक ही देवी भगवत कथा ऐकतात त्यांना सिद्धी कठीण नाही. म्हणूनच मनुष्यानी हे सतत ऐकावे. अर्धा दिवस, पाव दिवस, एक मुहूर्तभर किंवा एक क्षणभर जरी याचे श्रवण कुणी केले तरी त्याला कधीही वाईट गती मिळणार नाही. सर्व प्रकारचे होम हवने, तीर्थयात्रा किंवा दानधर्म करून जे फळ मिळेल ते केवळ एकाच हे पुराण ऐकल्याने मिळते.
कृतयुगामध्ये धर्माची साधने पुष्कळ होती, परंतु कलियुगामध्ये मात्र पुराण श्रवणापेक्षा निराळा धर्म नाही. धर्मचरणरहित अशा कलियुगातील अल्प आयुष्य मनुष्यासाठी व्यासांनी हे पुराणरूपी अमृत दिले आहे. हे एकच अमृत पिऊन केवळ ऐकणाराच अजर अमर होतो असे नाही, तर त्यामुळे त्याचा संपूर्ण वंशच अजर अमर होतो. यामध्ये महिना, दिवस वगैरेसाठी विशेष नियम नाही. म्हणून देवी भगवतीची सेवा नेहमीच मनुष्याने केली पाहिजे. तथापि अश्विन, चैत्र, वैशाख व ज्येष्ठ किंवा चारही नवरात्रीमध्ये म्हणजेच अश्विन, पौष, चैत्र आणि आषाढ या महिन्यातील शुक्ल प्रतिपदा ते शुक्ल नवमीपर्यंत ऐकण्याचे विशेष फळ सांगितले आहे. यासाठी हा 9 दिवसाचा श्रवण यज्ञ सर्व यज्ञांमध्ये जास्त फळ देणारा आणि म्हणूनच पुण्यदायक आहे. सर्व प्रकारचे कपटी, पापी, मूर्ख, मित्राला फसवणारे, वेदांची निंदा करणारे, पाखंड एवढेच नव्हे तर हिंसा करणारे असे लोकही या 9 दिवसाच्या यज्ञाने पवित्र होतात. परस्त्रिया व परधन लुटणारे लोभी, कुटील कृत्य करणारे, गायी, देवता व ज्ञानी ब्राह्मण यांच्याबद्दल भक्ती नसणारे असे लोकसुद्धा या 9 दिवसाच्या यज्ञामुळे शुद्ध होऊन जातात. म्हणूनच हे देवी भगवत नावाचे पुराण सर्व पुराणातील श्रेष्ठ असे पुराण आहे. हे भगवताचे पुस्तक ज्या घरात नित्य पूजले जाते ते घर तीर्थक्षेत्र होऊन जाते आणि त्या घरातील रहिवाशांचा पापांचा नाश होतो. ही भगवत कथा फक्त ऐकल्याने महामारीसारखे साथीचे रोग, नैसर्गिक उत्पातात, बालग्रहाच्या पीडा, पिशाचाची भीती वगैरे पळून जातात. अटळ संकट टळते, दारिद्र्य नष्ट होऊन श्रीमंती लाभते, रोग आजारापासून मुक्ती मिळते. जे काही पीडा असतील, त्रास असतील त्या सर्वांपासून मुक्ती मिळते. स्त्रियांना सुद्धा दीर्घ आयु मुलगा होतो. म्हणून न वगळता अध्याय शेवटपर्यंत ऐका. अर्धवट अध्याय ऐकल्याने पापाचे भागीदार होतो, म्हणून वगळण्याचा प्रयत्न करू नका. अध्याय 12. आस्तिक मुनीच्या जन्माचा वृत्तांत. सुताने आपले कथन पुढे चालू केले. त्यांची विनंती ऐकून सत्यवती पुत्र व्यासाने सांगितले, अत्यंत कल्याणकारी व अनेक विधित कथांनी भरलेले असे एक पवित्र पुराण आहे. त्याचे नाव देवी भगवत आहे. पूर्वी मी माझा मुलगा शुक याला ते शिकवले आहे. तेच परमरहस्य आता मी तुलाही सांगेन. धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चारही गोष्टी देणारे ते मूळ कारण आहे. कल्याणदायी, सुखदायी असे ते सर्व शास्त्राचे सार आहे. जन्मेजयाने विचारले, हे आस्तिक ऋषी कोण? ते येथे विघ्न करण्यासाठी आले तर सर्वांचे रक्षण करण्यामध्ये त्यांचा हेतू कोणता? तरी अगोदर मला याचा खुलासा करा, मग पुराण सांगा. व्यास म्हणाले, जरत्कारू नावाचे एक शांत असे मुनी होते. त्यांनी विवाह केला नव्हता. एकदा त्यांना असे दृश्य दिसले की त्यांचे सर्व पूर्वज एका विवरामध्ये लोंबकळत आहेत. त्यांनी याचे कारण विचारले तेव्हा पितरांनी उत्तर दिले, आमची तृप्ती होण्यासाठी आधी तू विवाह कर, म्हणजे या दुःखातून मुक्त होऊन आम्ही स्वर्गात जाऊ. तुझ्यासारखा सदाचारी पुत्राकडून एवढी अपेक्षा आहे. तेव्हा जरत्कारू म्हणाले, माझ्याच नावाची मुलगी आज्ञाधारक अशी न मागता जर सांगून आली तर मी खरेच लग्न करीन, हे सत्य सांगतो. एवढे बोलून ते जरत्कारू मुनी तीर्थयात्रा करण्यासाठी निघून गेले. त्याच सुमारात सर्वांना त्यांच्या आईने असा श्राप दिला होता की ते आगीमध्ये जळून जातील. त्यामागची पार्श्वभूमी सांगतो, ती ऐक. कश्यप मुनींच्या दोन बायका होत्या. एकीचे नाव होते विनता व दुसरीचे होते कडू. एकदा त्यांनी सूर्याच्या रथाचे घोडे पाहिले तेव्हा कुद्रने विचारले की विनते, या घोड्यांचा रंग कोणता आहे सांग बरे. विनता उद्गारली की घोडे तर पांढऱ्या शुभ्र रंगाचे आहेत, तुला वेगळ्या रंगाचे दिसत असले तर सांग, म्हणजे आपण पैज लावू. कडू बोलली की ते घोडे काळ्या रंगाचे आहेत. जिचे म्हणणे चुकीचे ठरेल तिने दुसरीची दासी व्हावे. ही अट दोघींनीही मान्य केली. कुद्रीने आपल्या पुत्रांना म्हणजेच सर्वांना सांगितले की तुम्ही सर्वजण जाऊन घोड्यांच्या अंगावर चिटकून बसा, म्हणजे घोडे काळे दिसतील. या गोष्टीला काही जणांनी नकार दिला तेव्हा कुद्रीने त्यांना श्राप दिला की जन्मेजयाच्या यज्ञात तुम्ही जळून जाल. इतर सर्प जाऊन घोड्यांना चिटकून बसले. मग त्या दोघी बहिणींनी जाऊन पाहिले तेव्हा ते घोडे काळे दिसले. त्यामुळे विनतेला दुःख झाले. जेव्हा विनतेचा मुलगा महाबळिष्ठ गरुड घरी आला तेव्हा आईला दुःखी पाहून त्याने विचारले की आई, तू कोणत्या दुःखात आहेस? मी व अरुण हे दोन पुत्र जिवंत असताना कशासाठी दुःखी होतेस? आम्ही असताना जर तू दुःखात असशील तर आमचा धिक्कार असो. असे मुलगे असून तरी काय कामाचे? तेव्हा तू कारण सांग, म्हणजे मी ते नष्ट करीन. विनता म्हणाली, मी विनाकारण सवतीची दासी होऊन बसले आहे. ती सांगते की जेथे तिला जायचे असेल तेथे मी तिला खांद्यावर उचलून न्यावे, म्हणून मला दुःख वाटते आहे. गरुड म्हणाला, मी तिला जेथे जायचे असेल तेथे घेऊन जाईन, तू धीर धर, तुला मी चिंतेमधून सोडवतो. व्यास म्हणाले, असे सांगून गरुड तिला घेऊन कुद्रूपाशी गेला. त्याने तिला नमस्कार केला व विचारले, की काय केले असता मी विनतेला दासत्वातून मुक्त करीन. कुद्रेने सांगितले की जर देवलोकातून अमृत आणून सर्वांना दिले तर ती विनतेला मुक्त करील. ती अट ऐकून गरुडाने जे उडान केले ते एकदम स्वर्गातच. तेथे इंद्राबरोबर युद्ध करून त्याने अमृताचा कळश आणून कडूसमोर दर्भासनावर ठेवला आणि आईला घेऊन तो निघून गेला. अमृतपान करण्याअगोदर सर्प आंघोळीसाठी गेले असता तो कळश इंद्राने पळविला. जेव्हा सर्प आले तेव्हा कलश गेल्याचे पाहून त्यांनी खालचे दर्भ चाटले. त्या दर्भाच्या धारदार टोकांनी त्यांच्या जिभा दुभंगल्या गेल्या. मग वासुकीसह आईच्या शापाच्या भीतीने ब्रह्मदेवाला शरण गेले असता त्याने वासुकीला सांगितले की जर एक ऋषी आहे त्याला वासुकीची बहीण द्यावी, तिचेही नाव जत्कारू आहे. मग त्या दोघांना होईल, त्याचे नाव आस्तिक असेल. तो यज्ञापासून तुम्हाला वाचवील हे निसंशय समजा. एवढे आश्वासन मिळाल्यावर वासुकीने जाऊन जत्कारू मुनींना बहिणीशी विवाह करण्याची विनंती केली. जत्कारूने सांगितले की जर तिने माझी आज्ञा मोडली तर तिला मी टाकून जाईन. ती झाल्यावर त्यांचा विवाह झाला व वासुकी निघून गेला. वनातच एक घर बांधून जत्कारूचा विवाह झाला. पत्नीसह आनंदात कालक्रमणा करीत असता एके दिवशी एक प्रसंग घडला तो असा. दुपारचे भोजन करून मुनी झोपले होते. त्यांची पत्नी जवळच बसली होती. तिला झोपण्यापूर्वी ते म्हणाले, मी आता झोपतो, काहीही जरी झाले तरी मला उठवू नकोस. एवढे बोलून ते झोपी गेले. तिन्ही सांजेची वेळ झाली तरीही त्यांना जाग आली नाही. तेव्हा पत्नी मोठ्या काळजीत पडली. मुनीला जर उठवले नाही तर सायन संध्या चुकेल व धर्माचा लोप होईल. बरे उठवले तर झोपेमध्ये विघ्न झाल्या कारणाने मुनी मला टाकून निघून जातील. अशा प्रकारच्या उलटसुलट विचारचक्रात ती सापडली. शेवटी तिने असा निर्णय घेतला की धर्माचे रक्षण करताना जरी पतीचा विरह झाला तरी तो सहन करणे श्रेयस्कर ठरेल, कारण धर्माची हानी झाली तर नरक प्राप्ती निश्चित आहे. असा निश्चय करून तिने मुनींना हाक मारून उठवले व संध्येची आठवण करून दिली. उठून बसताच मुनी रागाने तिला म्हणाले, मी तुला सोडून जातो आहे, कारण आज्ञा मोडून तू माझा निद्राभंग केलास, तेव्हा तू आपल्या भावाकडे परत जा. भीतीने थरथर कापतच तिने धैर्य एकवटून विचारले की प्रभू, ज्या हेतूने माझ्या भावाने मला अर्पण केली तो हेतू कसा पुरा होईल? त्यावर मुनी म्हणाले की जो हेतू तुझ्या मनात आहे ते कार्य झाले आहे. मग ती भावाकडे गेली आणि तिने सर्व हकीकत व मुनींचे शब्द जसेच्या तसे सांगितले. त्यानंतर एका उत्तम योगावर तिला पुत्र झाला. तोच महातपस्वी आस्तिक.
व्यास पुढे म्हणाले, राजा, त्याने अशा प्रकारे तुझा यज्ञ थांबवून मातृकुलाचे रक्षण केले आहे. यावर नावाच्या कुलात जन्मलेला या वासुकीच्या भावाच्या शब्दाला तू मान दिलास, हे चांगले केलेस. तू भरत श्रावण केलेस, बराच दानधर्म केलास, ऋषीमुनींची पूजाही केली आहेस. परंतु एवढे करून सुद्धा तुझ्या वडिलांना सिद्धती मिळाली नाही, तुलाही शांती प्राप्त झाली नाही व कुलाचा दोषही नष्ट झाला नाही. तेव्हा आता त्यासाठी तू एक उत्कृष्ट असे देवीचे मंदिर बांध. त्या एकाच गोष्टीमुळे तुझी सर्व कार्ये सिद्ध होतील. दृढ भक्तीने आराधना केली असता देवी वंशाची वृद्धी करतेच, पण संपत्ती कीर्ती अचल ठेवते. तू शास्त्रविधीनुसार एक देवी यज्ञ कर. त्यावेळी श्रीमद देवी भगवत या पुराणाचे श्रवण कर. ती परमपुण्यदायिनी, संसारातून तारून नेणारी व नवरसानी युक्त अशी कथा मी तुला ऐकवीन. यापेक्षा श्रेष्ठ असे कोणतेच पुराण नाही. एवढेच नव्हे तर हे राजा, देवीच्या चरणसेवेपेक्षा अधिक महत्त्वाचे काही नाही. ज्यांच्या हृदयात देवीचा निवास असतो तेच बुद्धिमान, तेच भाग्यवान आणि तेच धन्य होत. श्री देवी भगवत महापुराणाचा जय जयकार असो. श्री देवी भगवतीचा जय जयकार असो. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर देवी भगवती कृपा करो. त्यांच्या प्रत्येक इच्छा, प्रत्येक मनोकामना पूर्ण करो. त्यांच्या दारिद्र्य नष्ट करो, ही देवी चरणी प्रार्थना.